पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण पूर्व विजयनगर शिवसेना शाखा उपविभाग प्रमुख महेंद्र एटमे यांच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळांमधील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पलांडे, शहर प्रमुख शरद पाटील, विभाग प्रमुख सत्यवान खेडकर, गंभाजी लाड, मेघनाथ चव्हाण, अभय देसाई, प्राण भोसले, नलिनी कदम, मनीषा कदम आदी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. सालाबादप्रमाणे उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात येतो. त्यांचं औचित्य साधून पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप केलं. सर्वांनी सेवा करावी या हेतूने हे सामाजिक उपक्रम राबवले असल्याची माहिती उपविभाग प्रमुख महेंद्र एटमे यांनी दिली आहे. तर पालिका शाळेत शिकणारे विद्यार्थी हे अत्यंत गरीब कुटुंबातील असतात. त्यांना शिक्षणाचा खर्च परवडत नसतो. अशा विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळाल्यानं त्यांच्या शिक्षणात देखील हातभार लागत असून या विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागत असल्याची प्रतिक्रिया येथील शिक्षकांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा 27 जुलै 2024 जे वाढदिवस साजरा करण्यात येतो. म्हणून आम्ही त्यानिमित्ताने आम्ही छत्री वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आणि वह्या वाटपाचा आज प्रोग्राम ठेवायचा सगळ्या सर्व शिवसैनिकांनी 98, 99, 100 या वार्डमध्ये सगळ्यांनी ठरवलं आणि त्या ह्याच्यामध्ये जिल्हा प्रमुख बोडारे साहेब, शहर प्रमुख शरद पाटील साहेब आणि पालांडे साहेब उपजिल्हा प्रमुख हे सर्व उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून छान प्रतिसाद दिला आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस दणकेने साजरा करण्यात आला. आणि असंच मनापासून वाटतं की काहीतरी सेवा करावी दुसऱ्यांसाठी, म्हणून मी माझ्यातर्फे मागच्या वर्षी मी वह्यांचा प्रोग्राम जवळ 3-3.5 हजार मुलांना छत्री वाटप ठेवलं होतं. तसंच याप्रमाणे सालाबादप्रमाणे मी यावर्षी छत्री वाटप आणि वह्या वाटपाचा प्रोग्राम केला आहे.